शिंदे गटात महाभूकंप, सहा आमदार ठाकरे गटात येणार, विधानसभा निवडणुकीपूर्वी मोठी उलथापालथ. नमस्कार मित्रांनो, लोकसभा निवडणुकीचे निकाल लागताच आता महायुतीत चांगलीच चुळबुळ सुरू झाली आहे. शिंदे गट आणि अजितदादा गटाला लोकसभा निवडणुकीत मोठा पराभव स्वीकारावा लागला आहे. शिंदे गटाला विद्यमान खासदारांच्या जागाही राखता आलेल्या नाहीत. विद्यमान खासदारांपैकी सात खासदारच निवडून येऊ शकले आहेत. त्यामुळे शिंदे गटात अस्वस्थता आहे. त्यामुळे शिंदे गटाचे सहा आमदारांनी उद्धव ठाकरे यांच्याशी संपर्क साधल्याची माहिती आहे. हे सहाही आमदार ठाकरे गटात प्रवेश करण्यास इच्छुक असल्याचे सूत्रांनी सांगितलं. म्हणजे येत्या विधानसभा निवडणुकीपूर्वीच राज्यात फार मोठ्या उलथापालथी होणार असल्याचं चित्र आहे. शिवसेना शिंदे गटाचे सहा आमदार शिवसेना ठाकरेंच्या संपर्कात आहे. हे सर्वच्या सर्व सहा आमदार उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याचं सांगितलं जात आहे. ठाकरे गटाच्या एका नेत्याने नाव न सांगण्याच्या अटीवरून ही माहिती दिली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी या सहा आमदारांना प्रवेश दिल्याचे दिल्यास शिंदे गटाचे इतर आमदारही ठाकरे गटात येऊ शकतात अशी माहिती आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वीच राज्यात या मोठ्या घडामोडी होणार असल्याचं या नेत्याने सांगितले सांगितले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं टेन्शन वाढणार आहे. मित्रांनो, यावर आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.